रिपब्लिकन सेना व पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे गंगाखेडचे महायुतीचे पुरस्कृत उमेदवार आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना पाठिंबा जाहीर केला आहे. कार्यालयात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत रिपब्लिकन सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष विजय वाकोडे व पीपीआरचे राज्य सचिव गौतम मुंडे यांनी बोलताना जाहीर केले. तर सर्व आंबेडकरी समाज गुट्टे साहेबांच्या विकास कामाला मतदान करेल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी नगरसेवक अनिल खरग खराटे, नगरसेवक हर्षवर्धन गायकवाड, नगरसेवक विरेश कसबे, साहेबराव वाटोडे, रवी कांबळे, गणेश कदम, विश्वनाथ होळकर सह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. काय म्हणाले विजय वाकोडे, पाहुयात.
चा निधी खेचून आणणारे रत्नाकरजी गुट्टे हे आमच्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि एवढा निधी जे त्यांनी खेचून आणला हे महाराष्ट्रातला पहिला आमदार आहे आणि त्यामुळं डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्याकडे आम्ही महामेरू, विकासाचे महामेरू म्हणून त्यांना आज आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आणि या पूर्ण गंगाखेड मतदारसंघाचा पूर्णपणे कायापालट करण्यासाठी रत्नाकर गुट्टे सोबत आपण सगळ्यांनी राहावं असं आवाहन मी आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपलं गाय कोणतं नगर ते ओव्हरब्रिज या ठिकाणी सिद्धार्थनगर आंबेडकर नगरसाठी ओव्हरब्रिजची फार आवश्यकता आहे आणि ते ओव्हरब्रिज आता तात्काळ निवडणूक झाल्यानंतर सुरू करण्यात येईल असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळं दलित मागासवर्गीयाच्या ज्या ज्या काही समस्या आहेत त्या सगळ्या समस्या सोडवण्यात आलेल्या आहेत आणि ज्या काही समस्या राहिल्यात त्यासुद्धा सोडवण्याचा प्रयत्न करू असं लिखित आश्वासन गुट्टे साहेबांनी दिल्यामुळं आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
खासदार बंडू जाधव यांनी आमदार गुट्टे साहेबांवर जमीन लाटल्याचा आरोप केलाय, काय सांगणार आहात?
नाही, हा सगळा आरोप खोटा आहे. हे जाणीवपूर्वक विरोधकाचं षडयंत्र आहे आणि त्यामुळं ह्या अशा अफवाला कोणी बळी पडू नये. आज जर समजा त्यांनी असं काही जर केलं असतं तर कारागृहामध्ये राहिल्यानंतर सुद्धा त्यांना लोकांनी निवडून दिलं नसतं. हे सगळं खो खोटं आहे आणि या श मतदारसंघाचा विकास काही लोकांच्या डोळ्यात खुपतो म्हणूनच अशा पद्धतीचे आरोप केले जातात.
आव्हान आपण स्वीकारलं पाहिजे, कारण त्यांनी आता सांगितलं की रत्नाकर गुट्टे हे विकासाचा महामेरू आहे आणि विकास कशावर खातात हे त्यांना वेगळं सांगण्याची गरज नाही. त्यांनी समस्त या मतदारसंघामध्ये खूप विकास केलेला आहे. खरं म्हणजे त्यांना विकास रत्न म्हणायला हरकत नाही. आणि परभणी जिल्ह्यामध्ये विकास निधी खेचून आणण्याची जी कुवत आहे ती रत्नाकर गुट्टे साहेबा एवढी कोणाकडे नाही. आणि म्हणून विकासाला मत गेलं पाहिजे, विचाराला मत गेलं पाहिजे. आणि आनंदाची गोष्ट ही आहे की आपण सर्वांनी पूर्णेकरांनी, विशेषतः नगरसेवकांनी जी भूमिका घेतलेली आहे ती अत्यंत न्यायोचित आहे. आणि तुमची जी भूमिका आहे ती आंबेडकर चळवळीची भूमिका आहे असं मी मानतो. आपण सर्वांनी घेतलेल्या निर्णयाचं मी स्वागत करतो आणि गुट्टे साहेबासारख्या एक सुज्ञ आणि सक्षम उमेदवाराच्या पाठीमागं आपलं मत त्यांना दिलं पाहिजे. मताचं दान त्यांच्या झोळीत टाकलं पाहिजे, त्यांच्या पदरात टाकलं पाहिजे. वाकोडे साहेबांना विस्तारानं मुलाखत दिलेली आहे, यापेक्षा मी वेगळं सांगण्याची गरज नाही. आता गुट्टे साहेबाच्या बाबतीत काही अफवा पसरलेल्या आहेत, त्या अफवासुद्धा चुकीच्या आहेत. आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. समाज आणि सर्व मतदार हे सर्वांचे मूल्यमापन करतात. या ठिकाणी जे काही उमेदवार आहेत ते कितपत आपल्या फायद्याचे आहेत याचाही तपशिलात जाऊन विचार करावा आणि आपल्यासाठी जो सोयीचा फुले शाहू आंबेडकर विचार घेऊन चालणारा जो उमेदवार आहे, परिवर्तनवादी जो उमेदवार आहे त्याच्या पाठीशी आपण ताकदीनं उभं टाकावं असं पी आर पीच्या वतीनं आम्ही तर त्यांच्यासोबत त्यांचे मित्रपक्ष म्हणून आहोत, आम्ही त्यांच्यासोबतच आहोत. परंतु आपणही सगळे आलात त्याबद्दल आणखी दुधात साखर आणि यांची जी बाजू आहे ही भक्कम झालेली आहे. एकदा आपण त्यांना प्रचंड ताकदीनं त्यांच्यासोबत त्यांच्या पावलांना बळ देऊ आणि ते मताधिक्यानं निवडून येतील अशी अपेक्षा मी आपल्या सर्वांच्याकडून करतो. वाकोडे साहेबांना दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी सर्व पद्धतीचा समाचार या ठिकाणी घेतलेला आहे. तर नक्कीच आपण या ठिकाणी जे त्यांना ताकद दिलेली आहे त्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे. यापेक्षा आणखी वेगळं बोलणं गरजेचं नाही. आपण मला या ठिकाणी बोलवलं, आमच्या दोघांचाही सन्मान केला त्याबद्दल समस्त आपले पूर्णेकरांचे आणि विशेषतः गुट्टे साहेबाच्या मित्रमंडळाचे जे सचिव आहेत, आयोजक आहेत रवी भाऊ यांचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध.